दोन पिढ्या तीन पिढ्यांचे अंधुक डोळे गाती गाणी, हट्ट सारा बटव्यात तिच्या, हट्ट सारा बटव्यात तिच्या, प्रत्येकासाठी वेगळी नाणी. लहानांसाठी होते लहान, मोठ्यांसाठी अगदीच मोठी. लहानांसाठी होते लहान, मोठ्यांसाठी अगदीच मोठी. हास्यात तिच्या विरघळतो काळ, हास्यात तिच्या विरघळतो काळ, मनात मनात तिच्या हजार मोती, मनात तिच्या हजार मोती.
मनात तिच्या.
थरथर पायी गाठते देऊळ, थरथर पायी गाठते देऊळ, घेत नाव देवाचे ओठी. दुःख टाळण्या आजी माझी, दुःख टाळण्या आजी माझी, सांज सभेला वाचते पोथी. नमस्कार, मी गौरी सदाफुले. तुम्हाला या कवितेवरून माझ्या आजचा विषय तर समजलाच असेल. आजी. आजी फक्त एक व्यक्ती नसते, तर ती अनुभवाचा एक मोठा जिवंत ग्रंथ असते. ती आठवणींचा एक असा भयान असा खजिना असते, तर ती प्रेमे प्रेमाचा ओझरता झरा असते. आजी असली की घरात एक वेगळीच ऊब असते. आजी आजीच्या घरात असल्याने ते तिच्या भोवतालचं घर देखील एका मंदिरापेक्षा कमी वाटत नाही. आजी तुमची माझी सारखीच असते, पण सगळ्यासाठी प्रत्येकाची स्पेशलच असते. माझी आजी माझ्यासाठी तेवढीच स्पेशल आहे. आजीबद्दल बोलत असताना आजीच्या लहानपणीचे प्रसंग तर सारखेच आठवतात. त्यात आता पाऊस पडतोय सर बाहेर, तर एक प्रसंग आठवतो. अशाच पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आजीने सांगितलेल्या गोष्टी आठवतात. आजी सांगत होती एका झाडाची गोष्ट. झाड कसे मोठे असते, झाडाचे मुळा कशा असतात, ते सांगताना ती मला सांगत होती, मला म्हणजे आम्हा सर्व नातवंडांना सांगत होती की झाड कितीही मोठं झालं, झाड कितीही मोठं झालं तरी त्याच्या मुळा या जमिनीतच असतात. झाडाच्या मुळा जितक्या भक्कम तेवढंच ते झाड भक्कम असतं. असंच हसत हसत सांगत ती म्हणते की आपलं कुटुंब देखील असंच एका झाडासारखं आहे. आपल्या कुटुंबाचं झाड हे फार मोठं आहे, पण त्याची मूळ मात्र मी आहे. मी आहे म्हणून तुम्ही आहात, मी आहे म्हणून हे कुटुंब आहे. आम्ही नातवंड देखील त्याच्यावरती हसत म्हणायचो, हो ग आजी, तू आहेस म्हणूनच हे कुटुंब आहे. आता ते कळतं, आजी आहे, आजोबा आहेत म्हणूनच हे कुटुंब आहे. हा प्रसंग आठवल्यावरती संत ज्ञानेश्वरांची ओवी आठवते, अभंगातल्या ओळी आठवतात. इवलेसे रोप लावियले दारी, इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. आपल्या सर्वांचेच आजी आजोबा आई वडील असाच एक छोटासा रोपटं लावत असतात. त्याला त्यांच्या प्रेमाने, त्यांच्या मायेने त्याला खत पाणी घालत असतात आणि त्याचंच फळ फूल म्हणून आपण सगळे असतो. तुम्हीही मोगरे आहात, मीही मोगरा आहे, पण सर मी मोगरा बरं का माझ्या कौसाताईचा.
माझ्या व्यक्तिमत्वात माझ्या आजीचं एक फार मोठा असा वाटा आहे. लहानपणापासून माझे सगळे दिवस, माझ्या सगळ्या सुट्ट्या, माझ्या सगळे सण माझ्या आजीसोबतच गेले. माझा होणारा दिवसाची सुरुवात ही माझ्या आजीपासूनच होते. ते रात्री झोपताना गोष्टी देखील त्या आजीकडूनच ऐकते. सकाळी आजीसोबत नाश्ता करताना आई ओरडेल म्हणून हळूच आजीच्या कपातला घेतलेला चहा ते रात्री आजीने सांगितलेल्या देवदैवतांच्या गोष्टी अजूनही मला आठवतात. आजी नेहमी सांगायची, पोरी खरं बोल, पोरी खरं बोल, पण जर त्या खऱ्याने कोणाला वाईट वाटणार असेल, कोणाचं मन दुखणार असेल तर काही बोलूच नकोस.
क्या बात है.
आजीच्या गोष्टी सांगताना तर फार गोष्टी निघतील, पण आजच काल इंस्टाग्रामवरती रील स्क्रोल करत असताना ना मी एक रील पाहिली. त्याच्यात बोलले होते की आमची जनरेशन, जनरेशन म्हणजे जेनझी, मिलेनियम माहिती आहे ना, हो. तर आमची जनरेशन जेनझी नाही बरं का, मिलेनियम. <laughs> आमची जनरेशन ही शेवटची जनरेशन असेल ज्यांचे आजी आजोबा हे निरागस असतील. निरागस म्हणजे कसे, तर त्यांना डिजिटल लिटरसी हा प्रकारच माहिती नसेल. जे अनुभवाचे बोल सांगतील ते सांगतील त्यांच्या अनुभवावरून की पाऊस कधी पडणार आहे, ना की वेदर रिपोर्टवरून. खरंय, मी विचार केला तर मला ही गोष्ट पटली बरं का, कारण की आजकालच्या स्त्रिया, स्त्रीबद्दल बोलत नाहीये वाईट, मी स्वतःही स्त्रीच आहे, पण आजकालची कोणती स्त्री आहे जी उद्या जाऊन जात्यावरती दळण दळत असताना तिच्या नातवांचे, तिच्या मुलांच्या गावांची ओवी अशी गुंफणार आहे, गुंफणार आहे का? ओवी तर सोडा हो, कोणी जात्यावर दळण तरी दळणार आहे का? आजीचं आठवलं की सगळ्या गोष्टी आठवतात. लहानपणी हट्ट करत असताना आजी आजीकडे मी हट्ट करायची की आई, आजी आज मला शाळेत नाही जायचं, नको ना गं, कशाला सारखं सारखं शाळेत जायचं असतं. तर ती बोलायची की अगं पोरी जरा जाशील, शिकशील, माझ्यासारखी राहिलीस तर काय होणार आहे, शिकशील, कमवशील, काहीतरी मोठी बनशील. तर मी पण त्याच्यावरती हसून तिला म्हणायचे, बरं होईल, मी मोठी होते, थोडे पैसे कमवते, तुझ्यासाठी आणि माझ्यासाठीच घर घेते, त्याच्यात फक्त तू आणि मीच राहू, ही आई फार किरकिर करते, तिला घेऊन नको जाऊ म्हणायचे. पण एकच एकच माझी अट आहे म्हणायचे. मी सांगायचे की एकच माझी अट आहे, मी तुला घेऊन जाईल पण जेवण मात्र तूच बनवायचं. आजी त्यावर हसून म्हणायची, हे भाग माझं. आजीच्या या गोष्टी आठवतात आणि मग कळतं की आपण कितीही मोठे झालो, कितीही कितीही मोठे झालो, कितीही लांब आजीपासून राहिलो तरी आजीच्या आठवणी त्या येतातच. आज माझ्या आजीला जाऊन जवळपास एक वर्ष होत आला. आजीची आठवण प्रत्येक गोष्टीत येते. आईने वाढलेल्या आमरसात आजी दिसते, आजी कशी खुश असायची आंब्याच्या सीझन्समध्ये वगैरे, ते सगळं आठवतं. जेव्हा आई एखादी गोष्ट मला करायला सांगते आणि मला कंटाळा येतो त्या काम करण्याचा, तेव्हा मला आठवतं की माझी आजी असती तर टोमणं मारत असती. आजीचे टोमणे पण ना फार स्पेशल असतात माझ्या, असायचे, सॉरी.
ती टोमणे पण ओवीतून व्हायची. कोणी ऐकलंय का बरं? काम नाही करणार बोललं की म्हणायची सकू नाही कामाची, ढकू नाही कामाची, डिंगऱ्या माझा कामाचा. आता हा डिंगऱ्या कामाचा नाहीये म्हणून ही गौरी उठायची. कोण तो डिंगऱ्या? तो कशाला कामाचा असेल? मी कामाची आहे, मी गौरी आहे, मी कामाची आहे. म्हणून तरतर तरतर उठून सगळी कामं करायची. अशा गोष्टी मला आठवतात आणि मग समजतं की आजी नसली तरी आजीने दिलेल्या तिच्या आठवणींची, तिने दिलेल्या शिकवणींची शिदोरी माझ्याकडे नेहमी असणार आहे. मी माझ्या पूर्ण आयुष्यभर ती शिदोरी माझ्या जवळच जपणार आहे. म्हणून या विचारमंचावरती उभा राहून मी फक्त एवढंच म्हणेल, जर तुमची आजी आज तुमच्यासोबत असेल, तुमचे आजी आजोबा, तुमचे आई वडील तुमच्यासोबत असतील तर त्यांच्यासोबत वेळ घालवा. त्यांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचू देत, त्यांचे अनुभव जाणून घ्या. कारण की उद्या हेच अनुभव तुम्हाला काहीतरी मोठं घडण्यासाठी प्रेरित करणार आहेत. उद्या तुम्ही माझ्यासारखं असेच पुढे येऊन बोलणार आहात की माझी आजी म्हणायची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.